शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदवीधर मतदार संघाचे आमदार विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब यांच्या वतीने भव्य महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी 150पेक्षा जास्त कंपनी यांनी आपली उपस्थिती लावली आहे, तर जवळपास 12,000पेक्षा जास्त युवकांनी या रोजगार मेळाव्यासाठी नोंदणी केली होती. यावेळी अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय कदम, समन्वयक सुनील जैनखा व जीवनाधार फाउंडेशनचे संस्थापक खडकवासला विधानसभा संपर्क प्रमुख राजेश खाडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर रोजगार मेळाव्यासाठी आलेल्या युवतींनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात त्या प्रतिक्रिया.
सर, काय सांगाल, या ठिकाणी आज शिवसेनेच्या वतीने पदवीधर कामगारांसाठी जे बेरोजगार आहेत, गेले अनेक वर्षासाठी या ठिकाणी आज मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मोठा या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय अनेक या ठिकाणी.
तुम्ही पाहत असाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे शिवसेना नेते आणि पदवीधर मतदारसंघातून भरघोस मताने निवडून आलेले असे अनिल परब साहेबांच्या माध्यमातून, संकल्पेतून नव्या वाटा नवी संधी, उज्ज्वल भविष्याची साथ शिवसेनेची हा महा नोकरी मेळावा घेण्यात आलेला आहे. आणि हा नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून 134 कंपन्या इथे आलेल्या आहेत आणि 134 कंपन्याच्या माध्यमातून जवळजवळ 12,500 लोकांना, जे सुशिक्षित बेरोजगारांना अशी ही संधी भेटणार आहे. आणि तुम्ही पाहताय, सकाळी 9पासनं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे आणि आता आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब येऊन गेले, त्याचबरोबर आमचे युवा सेना नेते उद्धव आदित्यजी ठाकरे साहेब येऊन गेले. असा महामेळावा नोकरीचा असा मोठा भव्य दिव्य आयोजित करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही पाहताय की ज्या पद्धतीने 15 सेक्शनमध्ये हा विभाजन झालेलं आहे, म्हणजे जसं लॉजिस्टिक असू द्या, IT sector असू द्या, त्याच्यानंतर हॉस्पिटॅलिटी असू द्या, फार्मा असू द्या, असे अनेक सेक्टरमध्ये, बँकिंग असू द्या, असे अनेक असे 15 सेक्टरमध्ये 12,500 लोकांना हे रजिस्ट्रेशन करून प्रत्येक शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन करून असा हा नोकरी महामेळावा घेण्यात आलेला आहे.
अंधेरी विधानसभेमध्ये असे किती तरुण आहेत की त्यांना इथे संधी मिळणार?
नाही, आम्ही रजिस्ट्रेशन प्रत्येक शाखेच्या माध्यमातून ठेवण्यात आलेलं होतं आणि मला असा आनंद होतोय की जवळजवळ प्रत्येक शाखेतून 100 ते 110, म्हणजे 750 ते 800 लोकांना ही संधी उपलब्ध झालेली आहे अंधेरी वेस्टमध्ये.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची एक इच्छा होती की आपण जास्तीत जास्त मुलांना नोकरी द्यावी आणि नोकरीचा उद्देश साध्य करण्यासाठी माननीय आमदार अनिल परबजी यांच्या माध्यमातून हा मेळावा एवढ्या मोठ्या प्रमाणात घेण्यात आला आहे की जवळजवळ 15,000च्या वरती या मेळाव्याचे रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि जवळजवळ 12,000 लोकांना या मेळाव्यामधून लाभ होऊ शकतो असा आत्तापर्यंत अंदाज आहे. आणि ही जी मी गर्दी बघत आहात, ही गर्दी एवढी आहे की इथे लोकांना बसायला जागा नाही आहे. आणि आत्ताच उद्धव साहेबांच्या हस्ते जवळजवळ 5 महिलांना आणि आदित्य साहेबांच्या हस्ते 5 जणांना नोकरीचे अपॉइंटमेंट लेटर देण्यात आले. साधारण सारस्वत बँकेचे बहुतेक अपॉइंटमेंट लेटर होते, पण त्यांच्या जे उमेदवार होते त्यांच्या चेहऱ्यावर जो उत्साह होता, जो आनंद होता, तो बघण्यासारखा होता. आणि त्यांचा आनंद बघून उद्धव साहेबांनी सांगितलं की अशीच पद्धतीने आम्हाला हे काम करायचं आहे आणि शिवसेनेचा हाच उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांना यामधून नोकरी मिळावी.
पदवीधर मतदारांनी जो कौल दिला होता अनिल परब यांना मतदानाच्या माध्यमातून, निर्णय योग्य होता असताना वाटतं असा या मेळाव्याच्या माध्यमातून?
नाही, खरोखर जो निर्णय, जो उमेदवारांनी त्यांना मदत केली, ज्यांनी मदतीमध्ये भाग घेतला, असं सगळ्यांना आज वाटतं की खरोखरच आपण एक चांगल्या माणसाला, एक काम करणाऱ्या माणसाला निवडून दिलं. आणि यापुढेही माझ्या मते सगळ्यांचा हाच उद्देश असेल की ही सीट कंटिन्यू याच उमेदवाराला देण्यात यावी.
आज या ठिकाणी ॲडव्होकेट अनिल परब, ग्रॅज्युएट काउन्सिलचे आमदार, विभाग प्रमुख आणि शिवसेना नेते यांनी संपूर्ण मुंबईमध्ये जे नोकरी महामेळावा आहे तो या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण पाहत असणारच की फार मोठी अफाट गर्दी या ठिकाणी आहे आणि प्रत्येक जो या ठिकाणी भरतीसाठी येतो आहे तो उच्च शिक्षित आहे आणि ज्याचं एज्युकेशन नाही झालेलं आहे अशांना देखील नोकरीची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. बऱ्याचशा कंपन्या याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण पाहू शकता माझ्या मागे ह्या सर्व मोठमोठ्या कंपन्या आहेत, ह्या सहभाग घेतलेला आहे. आणि ह्या नोकरी महामेळाव्यामध्ये साधारण 17-18 हजार नोंदणी झालेली आहे आणि त्याच्यापैकी ऑन the spot job जे आहे, नोकरीचं सर्टिफिकेट हे देखील त्यांना ऑन the spot देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय उद्धवजी ठाकरे आणि आदित्य साहेब यांच्या शुभ हस्ते सकाळी जे इंटरव्ह्यूमध्ये पास झालेले आहेत त्यांना लगेच नोकरीचं सर्टिफिकेट या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे उद्यापासूनच त्यांची नोकरी सुरू होणार आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये सध्या जसं हे राज्य सरकार आहे हे काही ना काही निवडणुकीसाठी आमिष दाखवण्यासाठी काही मतदारांना गाजर दाखवण्याचं काम करतायत, तर त्या विरुद्ध जाऊन आम्ही सर्वसामान्य माणसाला जी गरज आहे आता महाराष्ट्रातील त्यांना ही संधी आम्ही उपलब्ध करून देतो आहे. प्रचंड प्रतिसाद सकाळपासून पाहत आहे की 8 वाजल्यापासून जी गर्दी आहे ती गर्दी कायम या ठिकाणी आता 2 वाजलेले आहेच आणि हे 5 वाजेपर्यंत हा संपूर्ण नोकरी जे द्यायचं काम आहे हे महामेळाव्याच्या माध्यमातून सुरू राहणार आहे.
उद्योग इतर राज्यात जातात आणि त्याच वेळेला शिवसेना अशा प्रकारचं नोकरीचा महामेळावा आयोजित करते.
राज्य सरकारला काहीच पडलेली नाही आहे सध्या. राज्य सरकार फक्त बोगस काम हे त्यांच्याकडून होत आहे. फक्त त्यांना माहिती आहे की ठेके द्यायचे आणि खोके घ्यायचे, हे एवढंच काम मुख्यमंत्र्यांकडे आता राहिलेलं आहे. तर त्यांनीच अनाऊन्स केलेलं आहे की मी एका मिनिटाला, एका सेकंदाला एवढ्या सह्या करतो. म्हणजे सह्या करायचं, ठेकेदारांसाठी काम करायचं आणि सर्वसामान्य जनतेला हे सगळ्या विषयापासून वंचित ठेवण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये ही जे मतदार आहे, ही जनता आहे महाराष्ट्रातली, मुंबईची, ही नक्कीच ह्या राज्य सरकारला हरवल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून आणखी एकदा सिद्ध झालेलं आहे की गेली अनेक वर्षाची शिवसेना नेहमी कामगारांच्या बाजूने आहे, कामगारांच्या पाठीशी आहे, पुन्हा ते सिद्ध केलेलं आहे.
नाही, शिवसेना ही सर्वसामान्यांसाठीच गेली अनेक वर्ष काम करत आहे, परंतु आत्ताची जी काही बेरोजगारी आहे किंवा जे मुलं शिकतायत, शिक्षण घेतात पण त्यांना नोकऱ्या नाही आहे, अशांसाठीच शिवसेना या अगोदर देखील काम करत होती, ती आज देखील काम करते. आणि आज आपण पाहत आहे की किती मोठी बेरोजगारी झालेली आहे. आज या ठिकाणी जे आलेले आहेत मुलं, हे IT सेक्टरसाठी रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, बँकिंग सेक्टरसाठी रांगा लागलेल्या आहेत. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जे काय राज्य चालवत आहे ते कोणासाठी चालवत आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. तुम्ही फक्त अदानी आणि अंबानीसाठीच हे राज्य सरकार चालवत आहे असं सिद्ध झालेलं आहे.
पदवीधर मतदारांनी जो निर्णय घेतला होता मतदानाचा, त्या मतदानानंतर ऍडव्होकेट अनिल परब आमदार झाले पदवीधराचे, निर्णय योग्य होता पदवीधर मतदार?
पदवीधर मतदार संघातून ॲडव्होकेट अनिल परब साहेब जिंकून आलेले आहेत आणि जिंकून यायच्या अगोदर त्यांनी हे ठरवलं होतं की मी आमदार झाल्यानंतर पहिलं ह्या मुंबईसाठी नोकरी महामेळावा हे मी घेणार आहे आणि जास्तीत जास्त ग्रॅज्युएट असतील आणि जे ज्यांना छोट्या नोकऱ्या पाहिजेत त्यांना देखील ह्या मुंबईमध्ये आपण तेवढं मोठं व्यासपीठ तयार करून देऊ. आणि मुंबईमध्ये आज बघा तुम्ही पाहताय की मुलं रांगेत उभे आहेत, मुलं रजिस्ट्रेशनला तेवढीच गर्दी आहे, की एवढी बेकारी या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. कारण याचा अर्थ हे आहे की इथले महाराष्ट्रातले उद्योग ह्या केंद्र सरकारने, राज्य सरकारने हे गुजरातला पाठवून दिलेले आहेत आणि साहजिकच गुजरातला कोणी त्या ठिकाणी कामावर जाणार नाही आहे आणि जी काय बेरोजगारी आहे त्याच्यासाठी हे आम्ही सातत्याने काम करणार आहोत. आदित्य साहेबांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. सरकार आल्यानंतर 100% प्रत्येक जिल्ह्यामध्ये नोकर भरती अभियान हे आम्ही करणारच आहोत आणि ते आनंदाची गोष्ट आहे की प्रत्येक जिल्ह्यातून जे नोकरीपासून वंचित आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही आहे सहजासहजी, त्यांच्यासाठी एक मोठं व्यासपीठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून केलं जाईल.
अनिल परब यांनी हे आयोजित केल्यासाठी धन्यवाद. खूप छान आयोजित केलेलं आहे. खूप ऑपॉर्च्युनिटीज दिसत आहेत आता आणि आशा आहे की लागेलच आता लवकरच जॉब. तर thank you Anil Parab sir आणि thank you Shiv Sena.